नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. पेन कोळीवाड्यातील गगनचुंबी होळी नागरिकांचे खास आकर्षण. कोकणात सध्या गावाकडे ठिकठिकाणी होळीचा सण साजरा करण्यासाठी जोरदार तयारी सुरू झाली आहे. कोळी समाज बांधवांचा हा आवडीचा सण आहे. या सणांची पूर्ण तयारी म्हणून जंगलातील उंच अशा सावरीच्या झाडांची निवड केली जाते. पेन कोळीवाड्यातील समाज बांधवांनी सजवून चाळीस फूट उंच होळी उभी केली आहे. पेन कोळी समाज दर्यावर्दी समाज आहे. नारळी पौर्णिमा आणि होळी पौर्णिमा हे दोन्ही सण कोळी बांधव नटून थटून मोठ्या उत्साहात साजरे करतात. अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.